नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील उर्वरित कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आपल्याकडे आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती देवळगाव राजा या ठिकाणी आवक आलेली सहाशे क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी आवक आलेली फक्त चौदा क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली सात हजार क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार पाचशे पंधरा रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपल. तसेच पुढील बाजार समिती वर्धा या ठिकाणी आवक आलेली तीनशे नव्वद क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार दहा रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती भिवापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल.